मित्रांनो, तुम्हाला लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करायची आहे शेतीमध्ये, कशी करू शकता? त्याचबरोबर जमिनीचा जर विचार केला तर तुमच्याकडे अशा प्रकारची जमीन आहे, म्हणजेच मुरमाड खडकाळ आपल्याकडे जमीन आहे, पाण्याचा निचरा भरपूर होतो, यामध्ये आपल्याला ऊस असो, केळे असो, अशा प्रकारचे किंवा इतर पिकं येत नाहीत, अशा यामध्ये तुम्ही कशाची लागवड करू शकता? तर लॉंग टर्ममध्ये मित्रांनो तुम्ही सागाची लागवड करू शकता. या ठिकाणी पाहू शकता आपण सागाची लागवड केलेली आहे. ह्या जर लागवडीचा विचार केला तर सर्वसाधारण मित्रांनो ही तीस गुंठ क्षेत्रामध्ये आपण मित्रांनो लागवड केलेली आहे. लागवड करताना आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही बियाची देखील लागवड करू शकता किंवा मित्रांनो रोपाची लागवड करू शकता. परंतु माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही काय करू शकता तर मित्रांनो रोपाची लागवड तुम्ही करू शकता, कारण रोपाची लागवड केली तर मित्रांनो सुयोग्य पद्धतीने पीक येत असतं. तर हे पाहू शकता इथं आपण रोपाची लागवड केलेली आहे. लागवड करते वेळी काय करायचं आहे आपल्याला, तर यामध्ये हे पाहू शकता आपल्याला दोन बाय दोनचे खड्डे खंदून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये रोपाची लागवड करायची आहे. इथं पाहू शकता आपण लागवड केलं आहे. आणि ही जी तुम्ही बाग पाहताय ह्या बागेचा जर तुम्ही विचार केला तर ही बाग जवळजवळ मित्रांनो आठ वर्षाची आपल्याला बाग पाहायला मिळते. आणि सर्वसाधारण जर काळ पाहिला सागाचा तर आपल्याला पंधरा वर्षाच्या पुढे कालावधी पाहायला मिळतो, म्हणजे चौदा वर्षानंतर आपण मित्रांनो याचं हार्वेस्टिंग करू शकतो. जवळजवळ तब्बल पंचवीस वर्षानंतर देखील तुम्ही हार्वेस्टिंग करू शकता. जेवढं तुम्ही जास्त ठेवणार आहे तेवढे आपल्याला जी जाडी आहे ती मित्रांनो जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे आणि घनमीटरमध्ये किंवा घनफुटामध्ये आपल्याला त्याची प्राइस देखील आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला भरपूर साऱ्या व्हरायटीज पाहायला मिळतात, बर्मी असू दे, त्याचबरोबर इतर साऱ्या व्हरायटी मित्रांनो पाहायला मिळतात, त्याची तुम्ही लागवड करू शकता आणि मित्रांनो सर्वोत्कृष्ट दर्जाचं सागाचं लागवड तुम्ही उत्पादित करू शकता. आणि आपण जर विचार केला तर मित्रांनो ह्याचा रेट वाढतच चाललेला आपल्याला पाहायला मिळतो आणि मागणी जर पाहिलं तर फार प्रमाणात आपल्याला मित्रांनो मागणी पाहायला मिळते. तसेच आपण जर विचार केला अंतर किती असावं, दोन रोपातील जे अंतर आहे मित्रांनो हे सर्वसाधारण आपण सहा फुटाच्या पुढे ठेवून घेतलं पाहिजे. दोन ओळीतील अंतर देखील आपल्याला मित्रांनो आठ फुटाच्या पुढे ठेवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही लागवड करू शकता. आपण काय केलेलं आहे, आठ फूट अंतर ठेवलेलं आहे दोन ओळीतील आणि दोन रोपातील देखील अंतर मित्रांनो आठ फूट ठेवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने लागवड केलेलं आहे. आणि जर विचार केला तर हे पाहू शकता, हे सर्वात महत्त्वाचं असतं, हे जे आपल्याला फुटी खाली निघत असतात ह्या फुटी छाटून घेणं गरजेचं आहे. त्यावेळेला काय होतं तर सागाची जी उंची आहे ती उंची योग्य पद्धतीने पाहायला मिळते आणि जी पोषक द्रव्य खाली घेतली जाणार आहेत ती घेतली जाणार नाहीत. हे ते पाहू शकता आपण थोडीशी या झाडाची छाटणी राहिल्यामुळे इथं आपल्याला जाडी कमी प्रमाणात पाहायला मिळते. तसंच जर तुम्ही इथं आला तर हे पाहू शकताय ह्याची आपल्याला जाडी जास्त प्रमाणात पाहायला मिळते. आणि जर तुम्ही लेट केलं छाटणीला तर अशा प्रकारे लाकूड देखील आपल्याला चांगलं पाहायला मिळणार. तिथं जर पाहिलं तर योग्य पद्धतीनं गोल प्रकारचं आपल्याला मित्रांनो लाकूड असं पाहायला मिळतं. हे पाहू शकता अशा प्रकारचं. तर आपल्याला जर ह्याचा विचार केला तर घन फूट आणि घन मीटरमध्ये मित्रांनो आपण ह्याची विक्री करू शकतो. पंचवीस वर्षानंतर तुम्ही याची विक्री करू शकता. भरपूर सारा मित्रांनो कालावधी जरी लागत असला तरी रेट देखील आपल्याला मित्रांनो जास्त प्रमाणात पाहायला मिळतो. जवळजवळ तीन हजारापासून ते मित्रांनो तीस हजारापर्यंत देखील आपल्याला रेट पाहायला मिळतो. तसेच सातशे रुपयापर्यंत देखील रेट पाहायला मिळतो. कोणत्या व्हरायटीची लागवड तुम्ही करणार आहे आणि लाकूड तुमचा आतून कसं आहे यावरती मित्रांनो रेट आपल्याला पाहायला मिळतो. आणि अशा जमिनीमध्ये तुम्ही लागवड करू शकता. दुसरी गोष्ट काय, पाण्याची जर तुमच्याकडे कमतरता असेल तर इथे पाहू शकता तुम्ही ड्रिपलाईनचा देखील वापर करू शकता. आणि सर्वात महत्त्वाची भूमिका म्हणजे या पिकासाठी तुम्ही एक वर्षासाठीच आपल्याला मित्रांनो पाणी द्यावं लागत असतं. एकच वर्ष पाण्याचं लक्ष द्यायचं आहे, नंतर पाणी कमी जास्त जरी झालं तरी देखील चालत असतं. फक्त एक वर्ष व्यवस्थित काळजी घ्यायची आहे आणि पाणी व्यवस्थित द्यायचं आहे. एकदा झाड सेट झालं की परत काही सुद्धा करायची गरज नाही. एवढं उत्पन्न मित्रांनो आपण यामधून मिळवू शकतो, तुम्हाला सांगितलेलंच आहे. आणि पंचवीस वर्षानंतर तुम्ही एका झाडापासून तब्बल तीस हजाराच्या पुढे मित्रांनो तुम्ही उत्पन्न मिळवू शकता. तीस हजार, पस्तीस हजार, चाळीस हजार देखील मित्रांनो एका झाडापासून उत्पन्न तुम्ही मिळवू शकता. फक्त झाडाचं संगोपन व्यवस्थित करायचं आहे, छाटणी व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि वर्षातून आपल्याला एकदा दोनदाच यावरती लक्ष द्यावं लागत असतं, सारखं लक्ष द्यायची सुद्धा काही सुद्धा गरज नाही. आणि जर विचार केला तर आपण वर्षाला हे जे झाड असतं ते मित्रांनो जाडीचा जर विचार केला तर तीन ते चार सेंटीमीटर किंवा दोन ते पाच सेंटीमीटरच्या दरम्यान आपला जो व्यास असतो हा व्यास वाढत असतो. अशा प्रकारचं हे जे स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं, तुम्ही देखील लागवड करू शकता. अशी जर तुमच्याकडे एक पडीक वगैरे जमीन असेल तर ती पडीक जमीन ठेवण्यापेक्षा तुम्ही एक वर्ष लक्ष ठेवून नंतर पंचवीस वर्षासाठी तुम्ही अशी इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि मित्रांनो भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर ही सागाच्या लागवडीविषयी माहिती कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.